रजोवत्यर्कप्रतिभा.
आषाढ महिना सुरू होताच आपण मंगळवार आणि शुक्रवार या वारांची वाट बघतो. ते म्हणजे आपल्या गावाजवळ आपण म्हणतो ना आया माऊल्या असतात तर किंवा देवीचं मंदिर असतं, या ठिकाणी आपण नैवेद्य घेऊन जात असतो. तर मंगळवार आणि शुक्रवार हा शुभ दिवस असतो आणि या दिवसांमध्ये आपण आपल्या मुलांना चांगले आरोग्य लाभावे, चांगले आशीर्वाद मिळण्यासाठी आपण सर्व गोष्टी करत असतो. तर मी आज शुक्रवार आहे आणि पूजा कशा प्रकारे केलेली आहे, सकाळी सकाळी गॅसची पूजा, अन्नपूर्णा मातेची पूजा आणि धनलक्ष्मी कुंचन सेवा अशा बऱ्याचशा पूजा आज करायच्या आहे. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तेच बघायला मिळणार आहे. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आता गोड पुऱ्या म्हणजे आपण म्हणतो तळण करणं खूप महत्त्वाचं आहे या दिवसांमध्ये. आपण ज्यावेळेस नैवेद्य देतो ना, कोणी गोड भजी करतं किंवा गोड पुऱ्या बनवतं, वरण भात, दही भात, ज्यांना ज्याप्रमाणे शक्य होईल मेथीची भाजी, अशा प्रकारचं नैवेद्य बनवून मंदिरामध्ये देवी यायला देत असतात. सकाळी सकाळी टिफिन वगैरे बनवून झाला आणि त्यानंतर बाराच्या आधी नैवेद्य द्यायला जायचं होतं. तर म्हटलं चला आता आपण पीठ वगैरे मळून घेऊया आणि त्यानंतर बाकीची थोडीफार कामं होईल आणि त्यानंतर परत आपण पुऱ्या बनवायला सुरुवात करू. तर पिठामध्ये मी मोहन टाकलेलं आहे. तर तूप गरम करून अशा प्रकारे मोहन टाकलेलं आहे आणि यानंतर जे मी पाण्यामध्ये गूळ भिजवलेला होता तर ते गुळाचं पाणी गाळणीच्या साहाय्याने गाळून या पिठामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि एकसारखं छान प्रकारे पीठ मळून घेतलेलं आहे. तर बरेचसे जण हे पीठ मळत असताना मोहन टाकत नाही, डायरेक्ट पीठ मळतात, परंतु त्या झालेल्या पुऱ्या वेगळ्या लाग दिसतात आणि लागतात सुद्धा चवीला. आपण ज्यावेळेस मोहन टाकून पीठ मळतो तर त्या पुऱ्या अगदी छान खुसखुशीत होतात आणि चवीलासुद्धा चांगल्या लागतात. आणि ही जी वाटी आहे, ढोल वाटी आहे, या ढोल वाटीच्या साहाय्यानेच मी नेहमी पुऱ्या बनवत असते. तर अशा प्रकारे कमी आचेवर पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत आणि ह्या ज्या गोड पुऱ्या आहेत त्या थोड्या अशा लालसर रंगामध्ये तळल्यात तर चवीला आणि दिसायलासुद्धा अगदी सुंदर दिसतात. पुरी बनवत असताना मी थोडा भात पण टाकलेला होता. तर भातामध्ये मीठ न टाकता भात आपल्याला शिजवायचा असतो आणि अशा प्रकारे पुरी आणि भात, दही भाताचा नैवेद्य दिलेला आहे. अगदी मी थोड्याच वस्तू नेत असते, कारण आपण ज्यावेळेस तिथे नैवेद्य ठेवतो तर तो खायला पण कोणी पाहिजे ना, त्यामुळे मी नैवेद्य नेताना अगदी थोडा नेते आणि बाकीचा जर आपल्या दारावर कोणी आलं मागणारं तर त्यांना देत असते आणि ओटीसुद्धा भरत असते. आज शुक्रवार आहे म्हटलं चला देवीची ओटी भरूया, त्याकरिता मी अशा प्रकारे ओटीचं साहित्य घेतलेलं आहे आणि आता मी निघाली.
आमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये मंदिर जर म्हणाल तर तुळजाभवानीचं मंदिर आहे आणि आया मावल्या जर म्हटलं तर जास्त करून खेडोपाडी असतात, तर त्या तलावाच्या खाट किनारी किंवा नदीच्या किनारी असतात आणि त्या ठिकाणी नैवेद्य बरेचसे जण देत असतात. परंतु आम्ही अशा मंदिरांमध्ये जाऊनच देत असतो. आपण कुठेही ही सेवा करू शकतो. मंगळवार असो अथवा शुक्रवार असो, आपण देवी आईसाठी या दिवशी सेवा करत असतो. शुक्रवार म्हटलं तर अन्नपूर्णा मातेचा दिवस असतो आणि तिला प्रसन्न करण्यासाठी आपण ही सेवा करू शकतो. तर आज बघा मी इथे नैवेद्य द्यायला आलेली आहे आणि अशा प्रकारे ओटी भरून झाली आणि आरती वगैरे केली. त्यानंतर आता थोड्या वेळेस आम्ही निघणार आहोत. निघाल्यानंतर परत घरी गेल्यानंतर कामं तर भरपूरच आहे. सकाळी सकाळी आपल्याला भरपूर कामं असतात आणि इकडे यायचं होतं नैवेद्य देण्यासाठी, त्यामुळे ज्या पूजा आहेत त्या मी सायंकाळी करणार आहे. तर आता सायंकाळी कोणकोणत्या पूजा करणार आहे ते चला बघूया. तर आज धनलक्ष्मी कुंचमची सेवासुद्धा करायची आहे, त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेची पूजाविधी करायची आहे, त्याचबरोबर अजून खडे मिठाचा दिवा लावायचा आहे. तर आज मी वेगळ्या पद्धतीने दिवा लावणार आहे. तर पूर्वतयारी अशा पद्धतीने मी करून घेतली. मला पूजेला जे साहित्य लागतात ती आधी अशा पद्धतीने ठेवून घेते आणि नंतरच पूजेची मांडणीही करत असते. शुक्रवार हा अन्नपूर्णा मातेला प्रसन्न करण्याचा दिवस असतो. या दिवसामध्ये आपण अन्नपूर्णा मातेची पूजाविधी अशा पद्धतीने जर केली तर आपल्या घरामध्ये नेहमी धनधान्याची कमतरता कधीच भासत नाही. आपलं घर सदैव धान्याने भरलेलं राहतं. धनलक्ष्मी कुंचम सेवा ही माता लक्ष्मीला प्रसन्न करणारी असते. आपण ज्याप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीची पूजाविधी करतो, तर आपण असे काही ठराविक दिवस आहे. या दिवसांमध्ये आपण जर माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तू त्या कुंचममध्ये जर आपण टाकल्या आणि कुंचम पूर्ण भरला तर आपल्या घरामध्ये सदैव महालक्ष्मी देवी आईचं वास्तव्य राहतं. कष्ट तर आपल्याला करावेच लागतात, कारण फुकट कोणी देत नसतं. कष्ट केल्याशिवाय त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. परंतु कष्ट करूनसुद्धा आपल्याला ज्यावेळेस फळ मिळत नाही त्यावेळेस असे बरेचसे उपाय आपण करू शकतो. तर माझी आता ही सेवा सुरू झालेली आहे. आता माझी चौथी वेळ असेल बहुतेक, कारण आम्ही अन्नपूर्णा मातेची जी सेवा आहे ती आता जवळजवळ वर्ष एक वर्ष होत आलं असेल मी ही सेवा सुरू केलेली आहे. द प्रत्येक शुक्रवारी अन्नपूर्णा मातेची मी पूजा विधीनुसार करत असते आणि रोज गॅसची पूजा नित्यनियमाने करत असते, कारण त्याशिवाय तर माझा दिवसच उगवत नाही. तर अशा प्रकारे माता लक्ष्मीची पूजा आणि धनलक्ष्मी कुंचम भरलेला आहे, अन्नपूर्णा मातेची पूजा झालेली आहे. आता अष्टलक्ष्मी दीपकसुद्धा आज लावायचे आहे. ज्याप्रमाणे आपण वैभवलक्ष्मी व्रत करतो आणि अष्टलक्ष्मींची पूजा करत असतो, तर आपल्या या चॅनलवर अष्टलक्ष्मी दीपक कसे लावायचे याबद्दलचा सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही त्यामधून बघू शकता.
तर मी दर शुक्रवारी अशा प्रकारे अष्टलक्ष्मी दीपकसुद्धा लावत असते. ज्यांना शक्य नाही वैभवलक्ष्मी व्रत करणे त्यांनी अशा प्रकारे अष्टलक्ष्मी दीपक जरी लावले तरीसुद्धा चांगला आहे. तर आज खडे मिठाचा दिवासुद्धा लावायचा होता, तर तो दिवा मी कशामध्ये लावलेला आहे, तर मी ओलं नारळ आहे ते बाजारातूनच फोडून आणलेलं होतं आणि त्यांना विचारलं आता ही वाटी कसं काय काढायची आपण अशी पूर्ण गोल, तर त्यांनी सांगितलं की थोडं गॅसवर तुम्ही मागच्या बाजूने असं आचेवर ठेवा, थोडं थोडं त्याला आच लागली का नंतर पूर्ण वाटी निघून जाते. तर अशा प्रकारे मी खोबऱ्याची वाटी काढलेली आहे आणि शुद्ध तुपाचा दिवा या ठिकाणी प्रज्वलित केलेला आहे. तर आज म्हटलं आपल्याला दिवा लावायचा आहे खडे मिठाचा, तर आपण का नाही अशा पद्धतीने लावूया, कारण अशा खोबऱ्याच्या वाटीमध्ये दिवा लावलेला अत्यंत शुभ असतं. आपल्याला जर देवाधर्माविषयी आस्था असेल किंवा तुम्हाला जर वाटत असेल की आपण खूप सेवा करावी, तर असे काही उपाय आहे ते नक्कीच करत चला, कारण प्रत्येकाच्या आवडीनिवडी ह्या वेगळ्या असतात आणि प्रत्येकाला पूजा आवडेल असं नसतं. कोणाला कशाविषयी आवड असते, कोणाला देव देवपूजेविषयी आवड असते. ज्यांना जर पूजेविषयी आवड असेल त्यांनी शक्य असल्यास अशा नक्कीच पूजा करत चला. कारण बघा, आपण एवढ्या जर पूजा अशा प्रकारे जर करत गेलो तर आपण तेवढा वेळ देवी देवतांच्या वास्तव्यामध्ये राहतो आणि आपल्या मनामध्ये कोणतेही विचार न येता देवांविषयीचेच विचार असतात आणि आपल्याकडून मंत्र, जप, सेवा सर्व काही होत असतं. आणि हे सर्व करत असताना आपण लागोपाठ जर केलं नित्यनियमाने तर आपल्या घरामध्ये नक्कीच भरभराट व्हायला सुरुवात होईल, हा माझा अनुभव आहे. तर अशा प्रकारे मी आज शुक्रवारची पूजा केलेली आहे. पूजा तर मी करतेच, त्याचबरोबर नैवेद्य म्हणून खीर बनवत असते. कधी तांदळाची खीर, कधी शेवयांची खीर. प्रत्येक शुक्रवारी आपण शक्य असेल तर बनवायचं, ज्यांना अगदी शक्य नाही त्यांनी महिन्यानंतर बनवलं तरी चालेल. पण मी दर शुक्रवारी काही ना काही गोड पदार्थ बनवत असते. यामुळे आपल्या घरामध्ये सुगंध दरवळतो, आपली वास्तू ही तथास्तु म्हणत असते आणि शुभ राहते. म्हणून ह्या गोष्टी मी सर्व काही करत असते आणि ह्या गोष्टी केल्यामुळे खरंच माझे आलेले मला अनुभव खूप छान छान आलेले आहेत. तर तुम्हाला आजची दिलेली माहिती, आजची माझी ही पूजा कशी वाटलेली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जर युजफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदामध्ये राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. अन्नपूर्ण माताः नमः.